मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पावसाळ्यामध्ये चेहऱ्याची काळजी कशी घ्यावी, म्हणजेच तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स येणार नाही, तुमचा चेहरा ड्राय होणार नाही. तर नक्कीच व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, आपण बऱ्याचदा ऐकतो की उन्हाळ्यामध्ये 2 ते 3 लिटर पाणी शरीराला आवश्यक असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये 2 ते 3 लिटर पाणी प्यावे, ज्याने चेहरा आणि आपले शरीर चांगले राहते. तर मित्रांनो, पावसाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही कमीत कमी 2 लिटर तरी पाणी पिले पाहिजे. असे नाही की पावसाळा आहे म्हणून पाणी कमी प्यावे, 1.5 ते 2 लिटर पाणी पावसाळ्यामध्ये सुद्धा नक्की प्यावे. याने सुद्धा आपल्या चेहऱ्याची काळजी व्यवस्थित घेतली जाते. सोबतच तुम्ही पावसाळ्यामध्ये चेहऱ्याची व्यवस्थित काळजी घेण्यासाठी तुमचे पोट व्यवस्थित साफ असणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही नक्कीच कडुलिंबाचा सुद्धा सेवन करू शकता. 7 ते 8 दिवसातून 5 ते 10 कडुलिंबाची पाने खावेत. सोबतच मित्रांनो, चेहऱ्याची काळजी घेण्यासाठी तुम्ही जर बाहेरून आलात, तुमचा चेहरा भिजलेला वगैरे असेल, चेहऱ्यावर धूळ लागलेली असेल, तर चेहरा व्यवस्थित स्वच्छसुद्धा धुवायचा आहे. याने सुद्धा चेहऱ्याची चांगल्या पद्धतीने काळजी घेतली जाईल आणि चेहरा ड्राय पडू नये म्हणून आठवड्यातून एकदा चेहऱ्यावर तुम्ही कोरफडीचा गर लावावा आणि 1 तासाने तो गर लावल्यानंतर चेहरा व्यवस्थित धुवावा. नक्कीच याने सुद्धा तुमचा चेहरा सुंदर आणि चांगला राहण्यासाठी मदत होईल.